Hello, good morning मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? आज आहे शुक्रवार आणि हे बघा, आत्ता सकाळची सगळी कामं झाली आहेत माझी. चेतन जस्ट गेला कामाला, त्याला चपाती भाजी वगैरे करून दिली. भाजी नाही भाजली आज, भाकरी केली आहे मी, कारण आज केलेली मुळ्याची भाजी काल चेतन मस्त घेऊन आला होता, अशी गावठी एकदम ताजी ताजी मस्त. मग ती म्हणाला तीच बनव माझ्यासाठी आज. मग त्याला भाजीसोबत त्या भाकरी आवडते म्हणून मग तो म्हणाला भाकरीच कर <laughs> म्हणून मग भाकरी केली. आणि सकाळची माझी कामं सगळी आत्ता चालू आहेत. हे बघा, आता कपडे वगैरे फोल्ड वगैरे करते. माझं पण आवरलं आहे सगळं ऑलमोस्ट. वाजलेत आता 11:30, 11:45 होत आलेत. हे बघा, अशी भाजी अशी मस्त केली होती मी. एवढी आता आहे माझ्यासाठी, खूप झाली ही पण. आता जरा आवरून घेते आणि मला जरा थोडं जायचं आहे बाहेर, ते पण जाऊन येते. आहे एक काम, एका मैत्रिणीकडे जाणार आहे मी आता जरा. तर मग बघूया, जर तिकडे गेले तर व्हिडिओ मी बनवेनच, <laughs> नाही जर शक्य झालं तर मग नाही बनवणार असं. आणि अनामिका कुठेतरी लपली आहे वाटतं बेडच्या खाली का कुठेतरी, काय समजत नाही कुठे गेली आहे ती. तिला घेतलं नाही ना मगासपासून मी, म्हणून मग ती रागून कुठेतरी बसली असेल जाऊन खाली वगैरे बेडच्या किंवा आतमध्ये असेल कुठेतरी. Hello, good evening. आत्ता बघा इकडे मी चहा प्यायला बसले आहे आणि चेतन पण आला. आज थोडंसं लवकर आलं आहे चेतन. इकडे बघा.
हॅलो.
<laughs> आज लवकर कामं आटपली काय?
हो.
आज त्याची थोडी लवकर कामं आटपली असं बोलतोय. तर मग या तुम्ही पण चहा प्यायला, आम्ही पण चहा घेतोय आता.
मग आता काय करणार म्हणता?
आता जेवण करणार, जेवण करायचं आहे ना. सकाळी खूप मोठी गोष्ट झाली होती की आज मी भाजीमध्ये मीठच टाकलं नव्हतं. हो ना चेतन?
हो.
मग शेवटी मी चेतनला सांगितलं की मीठ पिशवी घे तिकडेच एक बाजूला आहे ना त्यांच्या स्टोअर.
हम्म.
तर मग त्याने घेतलं वाटतं आणि म्हटलं थोडंसं तुला घे आणि येताना मग तीच मीठ पिशवी घरी घेऊन ये असं झालेलं. नाही लक्षात नव्हतं आलं माझ्या गडबडीत.
हम्म.
काल रात्री जे मी टाकलं होतं ना भाजीमध्ये मीठ, तर मला तेच आठवत होतं की मला असं वाटलं नाही मी घातलंय करून मीठ त्याच्यामध्ये, असं वाटलेलं मला.
नाही, पूर्ण फिकी होती बघ.
ते नंतर कळलं मला, मी जेव्हा खाल्ली ना, तू जेवायच्या आधीच मी जेवले होते ना, त्यामुळे मी लगेच मी चेतनला कॉल करून सांगितलं की जरा मीठ नाही घातलं मी भाजीमध्ये, <laughs> तर तू जरा मीठ पिशवी घे आणि थोडं त्याच्यामध्ये घालून घे.
हम्म.
पण तेवढं पण काही चांगलं नसेल लागलं. एकतर आवडीची भाजी केली होती मुळ्याची, चेतन काल बोलला म्हणून, पण काय सॉरी हा.
बघा बघ, चहा पिण्यासाठी कशी करते. अगं अनामिका, नाही तसं करायचं. हां, बिस्किट खाल्लंस ना तू? बिस्किट खाल्लंय तिने. परत हे बघा इकडे, त्यानंतर परत ब्रेड खाल्ला. <coughs> ऐ ग, बघा कसं करते अनामिका. बघा, चहा हवे तिला, पण चहा नाही प्यायची आणि उष्ट पण नाही खायचं आहे अनामिका तुला. बघा बघा बघा, कसं कसं घट्ट पकडते बघा बघा. दे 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 इकडे, दे इकडे. चहा नाही प्यायची तू आणि उष्टाची अजिबात नाही प्यायची. हां, दे इकडे, दे दे इकडे. चल, तुला पेरू देते. चल चल चल, तुला पेरू देते.
लोमकळट आहे पण ते.
हां, तेच ना. कशी बघते आमची अनामिका, हो ना? खरं तुला काय करू? थोडं थोडं हेड मसाज. हां, हेड मसाज करू तुला? <laughs> बरं वाटतंय अनामिका? हां, बघ बघ तिकडे बघ, तिकडे बघ, कॅमेरामध्ये बघ, कॅमेरामध्ये बघ, तिकडे इकडे बघ, इकडे बघ, बघ तिकडे बघ. हाय बोल सगळ्यांना. हाय, कसे आहेत सगळे तुम्ही? बरे आहेत ना? असं म्हण. तिकडे बघ.
हे बघा काय चालू आहे यांचं. अनामिकाला कशी खेळवते बघा ही.
परत घे, परत घे. आता इकडे बघा, आम्ही थोडं रील्स वगैरे पण बनवतोय आणि माझी दोन्ही कामं चालू आहेत. चेतनला पण हेल्प करते मी आणि प्लस जेवण पण करते. तर आत्ता डाळ वगैरे लावले कुकरला. हे बघा, आता जरा ना वरण मुगाचं, मुगाच्या डाळीचं थोडं सप्पक असं, खूप दिवस बनवलं पण नाही आहे, त्यामुळे ते करणार. भाजी आहे आणि हे बघा बीट काढलेत, बीटची जरा मस्तपैकी चटणी करणार किंवा कोशिंबीर, बघू जसं असेल तसं ते करणार. आणि आता पाण्याचा पण टायमिंग झाला यायचा, ते पण येईलच पाणी. असं काहीसं चालू आहे आमचं. बघा इकडे चेतन पण इकडे आहे. हे बघा बसलाय तो, थोडंसं डान्स करत होता.
हो,
डान्स करून थोडं थकलाय ना, मी म्हटलं बस जरा 5 मिनटं, थोडं प्रॅक्टिस पण करावी लागते ना, त्यामुळे.
टाकला एक व्हिडिओ.
मस्त वाटतं. ती किती माझ्यासोबत मस्ती करते. ती कसं मला चावते, माझ्या जवळ येते सारखं, हे हातातलं हे ओढत राहते, पायातलं. मग आपण पण तिच्यासोबत खूप थोडंसं मस्ती करायला पाहिजे ना, हो ना?
हो, मी नसतं तेव्हा खूप मस्ती करते. मी बघितलंय व्हिडिओमध्ये पण.
मग स्वतःला नाही करून घेणार, मग दुसऱ्यांकडे बरोबर करत असते, असं आहे तिचं. काय ते बघ चेतन, चेतनकडे बघ, चेतन कुठे?
अनामिका,
चेतन तेव्हा समोर बघ, समोर समोर चेतन बघ तिकडे. चेतन कुठे आहे? बघ बघ, दिसला दिसला, ओ हो दिसला दिसला दिसला.
अनामिका.
अनामिका शानी आमची खूप. चला मंडळी, आता मी जेवून घेतो. जेवण पण झालंय माझं आणि आता पाणी पण आलंय, तर मला लवकरच आवरायला पाहिजे, म्हणजे मला पण बरं पडतं आवरायला वगैरे, भांडी वगैरे घासायला. आणि हे बघा केलंय आज वरण भात वगैरे, बीटची चटणी आणि सकाळची भाजी होती आणि भाकरी आहे पण ती नको आहे आता, जरा गरम गरम राईसच खाणार. आणि चेतन
हा बोल ना.
ये ना, वाढलंय,
हो येतो, चल हात धुवून येतो, चल.
लवकर ये, नाही तर थंड होणार परत. हां ठीक आहे ठीक आहे.
हा.
आणि
मंडळी, आम्ही आता खाली आलो आहोत जेवून फेरी मारायला. आणि बघा आमच्या बरोबर अनामिकाला पण आणलंय खाली, फिरायला आणलं तिला खाली.
हे बघा. ती बसली आहे.
थंडी थोडी लागते, हळूहळू थंडी चालू होते,
हो, जरा बाहेर आलं की खाली जरा छान वाटतं.
छान वाटतं जरा, शांतता पण आहे आणि हवा पण थोडी चांगली फ्रेश अशी मिळते.
सगळे झोपले वाटतं आमच्या सोसायटीमध्ये.
हो, आमच्या सोसायटीमध्ये सगळे झोपले आणि आम्ही राऊंड मारतोय.
अरे हे पण बॅग कधी बघितली का?
हा, आजच बघितलं मी.
बघा कशी अनामिका बसली आहे माझ्या पायावर. हे बघा, इकडे बघ अनामिका.
इथून काढतो ते, इथून दाखवू.
आणि आम्ही इथे जसं बसलोय, तो सिक्युरिटी आलेला तर मग बोलत होता चेतनसोबत, म्हणून मग आम्ही इथे जसं बसलोय आणि अनामिकाच्या पायावर बसली आहे बघा.
अनामिका कसं वाटतंय?
आलीस तू? हा,
अनामिका कसं वाटतं तुला?
कुठे आलीस तू? हा हा, थोडंसं पकडून ठेवा, जाईल वगैरे अनामिका. चला मंडळी, आता हा व्लॉग मी इकडेच एंड करते आहे. तुम्हाला जर माझा व्लॉग आवडला तर नक्की तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका कोणी नवीन असतील तर माझ्या चॅनलवर. आणि भेटू आपण नक्कीच नेक्स्ट व्लॉगमध्ये.
बाय
तोपर्यंत bye bye, take care.
Bye. अनामिकाकडून पण तुम्हाला.
अनामिकाकडून सुद्धा बाय.